पोलिसांचा जिल्हास्तरीय अहवालाचा खोटा दाखला देत रविकांत पिंगळे या नावाने दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजयी होणार अशी फेक न्यूज सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी, सोशल मीडियावर शनिवारी दीड लाखाच्या मताधिक्याने विशाल पाटील विजयी होणार, पोलिसांच्या जिल्हास्तरीय अहवालात निष्पन्न असा मथळा असलेली फेक न्यूज अज्ञातानं व्हायरल केली होती. रविकांत पिंगळे या नावाने सदरची फेक न्यूज सर्वत्र फिरत असल्याचे पाहून पोलीस दल सावध बनले. त्यांनी रविकांत पिंगळे या नावाचा शोध सुरू केला, परंतु तथाकथित नावाची कुणीही व्यक्ती जिल्ह्यातील वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत नसल्याची माहिती मिळाली. त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी तसेच पोलिसांचा कोणताही अहवाल प्रसिद्ध झाला नसताना खोट्या अहवालाचा दाखला देत बातमी करून ती सोशल मीडियावरून प्रसिद्ध करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. अधीक्षक संदीप घुगे यांनी फेक न्यूजची दखल घेत तातडीनं गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पोलीस दलाने याबाबत दक्ष राहण्याचे आवाहन केले आहे. निवडणूक आचारसंहिता चालू असून गैरवाजवी प्रभाव पाडण्याच्या उद्देशानं सोशल मीडियावरून कोणत्याही बातमीची खातरजमा न करता खोटी बातमी तयार करून ती प्रसारित करू नये, पुढे पाठवू नये. सायबर पोलीस ठाण्याची सोशल मीडियावर करडी नजर आहे. त्यामुळे असे कृत्य करणाऱ्यांविरुद्ध आचारसंहिता भंग आणि इतर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.